सगळ्यांना गुड मॉर्निंग मैत्रिणींना. तर सकाळची वेळ आहे बघा, अजून अंधार आहे बाहेर, जरा उजेड व्हायला लागला. चपात्या चालल्यात माझ्या. 5 वाजता उठले, आंघोळ केली, कृतिकाला सोडायला जायचे. तर मी आज भाजी काय बनवली दाखवते. तर ही भाजी शेंग नाही का, संक्रांतीला बनवतात ते शेंगाची भाजी केली मी. आणि इकडं चपात्या बघा चालली, एक चपाती झाली माझी करून, कणिक मळली आणि चपात्या लाटते. कृतिका आंघोळीला गेली आहे. अजून थोडं थोडं म्हणजे झालं आहे जरा असं जरा प्रकाश दिसायला लागलाय. तर चपात्या करून घेते. पाणी ठेवले तापवायला. टिफिन भरून झालेत, बॉटल भरलेत. आता कृतिकाची वेणी घालायची आहे, सोडायला जायचं मला. सोडायला जायचं म्हणजे तिथं व्हॅन येते, तिथं सोडायला जायचं. आता ती वेणी ही घालते, दरवाजा उघडते. ह्याला 50 लॉक येत आहे. पण कोण आलं तर गडबड होती काढायचं म्हणलं तर. चेन आणि ते बघा इकडून हवा आहे ना येते, जरा दरवाजा उघडला. आणि आज तर लई पाऊस पडला. इकडून जास्त हवा येते. आज छत्री न्यावी लागणार आहे. चल बाई, ते वेणी घालते तिची. सकाळी उठल्यावर फ्रेशच वाटतं खरं तर. माझी ही चेन आहे ना खाली पडत असते सारखी. गजर वाजते, एक मिनटं बंद करते. अंधार आहे. गजर वाजत होता. मला तर लय गरम होतं, काय माहिती का. कृतिका आवर, उशीर होतोय. तर इथं गेटच्या इथं उभं राहावं लागतं. आता व्हॅन येईल आता. तू पळत कशाला आलीस? आत्ताच गाडी गेली ना?
बस गेली.
हां.
बस गेली.
हां, बस तेच की आली का?
नाही, तिथे थांबायचं होतं.
हां.
हां, आहे बरोबर. जरा तोंड हे करू. हां, ही बस आली. आता पोरं जातील बघा आता. पाऊस पण आला ना. आता मी जाते घरी. पाऊस लय जोरात आलाय. मला लॉक लागत नव्हतं, मी तर कशी आली पळत पळत तशीच. आता इथून बस जाते. बरं छत्री आणली, नाही तर अवघडच झालं असतं. छत्री पण मोडली मी. छत्री जर आणली नसती ना तर भिजत जावं लागलं असतं. आणि आज व्हॅन बसला पण उशीर झाला नेमका. आणि आज आहे ना रात्रभर पाऊसच आहे खरं तर, रात्रभर पाऊस आहे. आज सोमवार आहे. आता ह्यांना पण उठवायला लागेल मला, कारण ह्यांना पण आज लवकर जायचं आहे. काल रात्री आले उशिरा आणि आज लवकर जायचं आहे. पाऊस आला ना लई घाण वाटते, चिकचिक. आता मला पहिलं पाय धुतले पाहिजेत. आम्ही लगेच वर येतो, लई वेळ लागत नाही, पहिल्याच माळ्यावर आहे ना. आले आता मला फोन करायला लागेल ह्यांना. अवघडच झालं आता, उठतात का नाही काय माहिती. कारण लॉकच लागलं नाही का काय माहिती काय झालं. एक मिनटं.